Vakataka राजवंश, इसवी दुई सय पचास ते पाच सय पच्चीस. सातवाहन साम्राज्याच्या पतनानंतर Maharashtra त आणि मध्य भारतात उदयास आलेले Vakataka हे एक महत्त्वाचे आणि शक्तिशाली राजघराणे होते. विंध्यशक्तीने या घराण्याची स्थापना केली. त्यांनी जवळपास तीन शतके राज्य केले आणि त्यांचे साम्राज्य उत्तर भारतात गुप्त साम्राज्याचे समकालीन होते. प्रमुख राज्यकर्ते. विंध्यशक्ती संस्थापक प्रवरसेन प्रथम याने सम्राट ही उपाधी धारण केली आणि चार अश्वमेध यज्ञ केले. पृथ्वीसेन प्रथम आणि हरिषेण यांच्या काळात अजिंठा येथील काही लेण्यांचे बांधकाम झाले. कला आणि स्थापत्य. Vakataka राजांनी कला, साहित्य आणि स्थापत्यकला यांना मोठा आश्रय दिला. त्यांच्या काळात अजिंठा लेण्यांतील काही गुंफा, उदा. गुंफा क्रमांक सोळा, सतरा आणि वेरूळ येथील कैलास लेणी बांधली गेली असे मानले जाते. यावरून Vakataka राजवट कलेच्या दृष्टीने समृद्ध होती हे सिद्ध होते. धार्मिक स्थिती. Vakataka राजे प्रामुख्याने शैव शंकराचे उपासक होते, परंतु काही राज्यकर्त्यांनी वैष्णव धर्मालाही संरक्षण दिले. Chalukya राजवंश, इसवी पाच सय त्रेचाळीस ते एघार सय उननब्बे. वाकाटकांच्या अस्तानंतर दख्खनमध्ये उदयास आलेला हा एक महत्त्वाचा राजवंश आहे. त्यांनी सुमारे सहाशे वर्षे राज्य केले. Chalukya राजवंशाच्या तीन प्रमुख शाखा होत्या. बादामीचे Chalukya हे या वंशाचे मूळ संस्थापक होते. त्यांची राजधानी वातापी म्हणजेच बादामी, कर्नाटक होती. पूर्वेकडील Chalukya या शाखेने वेंगी येथे राज्य केले. पश्चिमेकडील Chalukya कल्याणीचे Chalukya, त्यांनी कल्याणी, कर्नाटक येथून राज्य केले. प्रमुख राज्यकर्ते पुलकेशी पहिला संस्थापक, कीर्तिवर्मन पहिला, मंगळेश आणि पुलकेशी दुसरा. पुलकेशी दुसरा हा Chalukya वंशातील सर्वात शक्तिशाली राजा होता. त्याने उत्तरेतील सम्राट हर्षवर्धनाचा पराभव केला. कला आणि स्थापत्य. Chalukya राजांनी स्थापत्यकलेत मोठे योगदान दिले. त्यांनी बादामी, पट्टदकल आणि ऐहोले, कर्नाटक येथे अनेक सुंदर मंदिरे बांधली. ही मंदिरे वेसर शैलीच्या उत्तरी आणि दक्षिणेकडील शैलीचे मिश्रण स्थापत्यकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. प्रशासन. Chalukya प्रशासनात ग्रामपंचायती आणि स्वायत्त संस्थांना महत्त्व दिले गेले होते.